जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आत्ताची एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. राज्यात अनेक ठिकाणी दोन ते तीन दिवसापूर्वी महत्त्वाच्या मोठ्या गावाच्या अशा पोटनिवडणुका झाल्या, त्यामध्ये शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. बोलघेवडे शिंदे गटाचे नेते आणि नेहमी चर्चेत वादग्रस्त असलेले भरत गोगावले यांना सर्वात मोठा धक्का बसलेला आहे आणि त्यांचा त्यांच्याच मतदारसंघात दारुण पराभव झालेला आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्याच्या राजकारणात अनेक दिवसांपासून म्हणजेच विधानसभा निवडणुकीनंतर शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार स्थापन झालं. ई व्ही एमवर अनेक जणांना शंका होती, परंतु त्यानंतर सरकार सुरळीत सत्ता स्थापन केली आणि उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस यांना हा मोठा धक्का मानला जात होता. मात्र त्यानंतर हळूहळू अनेक लोकही महाविकास आघाडीमध्ये आली. अनेक जण शिंदे गटात भाजपामध्ये नाराज होते, तसेच अनेक जणांनी महायुती म्हणजेच शिंदे गटात प्रवेश केला. आता मात्र अनेक ठिकाणी पोटनिवडणूक ही बॅलेट पेपरने होत असताना त्यामध्ये शिंदे गटाचा दारुण पराभव होत आहे. शिंदे गटाचे नेते आणि मंत्री भरत गोगावले यांना त्यांच्याच महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघात सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. त्यामध्ये पाच गावामध्ये जी महत्त्वाची मतं विधानसभा निवडणुकीत आणि लोकसभा निवडणुकीमध्ये असतात, त्यामध्येच भरत गोगावले यांचे पाच सरपंच हे राष्ट्रवादीच्या म्हणजेच स्नेहल जगताप, ज्या भरत गोगावले यांच्या विरोधात शिवसेनेकडून निवडणूक लढवल्या होत्या, परंतु त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्या पाच सरपंचांनी या जगताप यांच्याशी संपर्क करून राष्ट्रवादीत सुनील तटकरे यांच्या नेतृत्वात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असल्याने भरत गोगावले यांना सर्वात मोठा धक्का मानला जातो. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच सरपंच, उपसरपंच यांच्या निवडणुकी ज्या होणार आहेत त्या अगोदरच भरत गोगावलेंना मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात नुसता भोलगेवडेपणा न चालता जनतेची कामं केली पाहिजे, त्या ती कामं स्नेहल जगताप, सुनील तटकरे यांनी केल्यानेच आम्ही त्यांच्याकडे जात आहोत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे हा गोगावले यांना मोठा धक्का मानला जातो. पालकमंत्री पद न भेटल्याने शिंदे गटात भरत गोगावले यांना महत्त्व दिलं जात नाही हे स्पष्ट असताना आता त्यांचे जवळचे पाच सरपंच, उपसरपंच हे स्नेहल जगताप यांच्या नेतृत्वात प्रवेश करत असल्याने गोगावले यांना मोठा धक्का मानला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदरसुद्धा भरत गोगावले असतील, शिंदे गट तसेच अजित पवार गट, भाजपा यांना असेच धक्के बसणार आहेत का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.